नमस्कार, सुस्वागतम. वरळी सी फेस उच्च प्राथमिक मराठी व सेमी इंग्रजी शाळा यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं गीत आमचे विद्यार्थी सादर करणार आहेत. महाराष्ट्राला एक अनोखी परंपरा लाभलेली आहे, आध्यात्मिक परंपरा, आणि यामध्ये जी लोकपरंपरा आहे त्यामध्ये पोतराज नावाची जी बाब आहे ती प्रकर्षाने उठून दिसते. मरियाई याच्या नावाने हा पोतराज या ठिकाणी काम करत असतो. आंध्र प्रदेशमध्ये त्याला पोत्तुराज असं म्हटलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये मात्र त्याला पोतराज असं म्हटलं जातं. वेगळ्या प्रकारची वेशभूषा, केशभूषा या ठिकाणी तो परिधान करतो, अंगावर कोरडे ओढतो, त्याचप्रमाणे नानाविध प्रकारे तो भक्तीची आळवण करत असतो आणि मरियाईची तो पूजा करत असतो. लोकांना तो साकडं घालत असतो, देवीला साकडं घालत असतो आणि या ठिकाणी तो एक अध्यात्म परंपरा जपण्याचा प्रकर्षाने प्रयत्न करतो. असा हा पोतराज तो कशा प्रकारे आपल्या गाण्यातून उठून दिसतो ते विद्यार्थी सादर करत आहेत.
जगाची तू जगन्माता, सार तुलाच कळत. अन 36 विघ्नाचं पाणी तुझ्या होमात जळत. नदी नाल्याला पूर येतो, नदी नाल्याला पूर येतो, ते समुद्राला मिळत. अन खरं ज्ञानाचं बीज हे खरं गुरुपुत्रालाच कळत.
बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई उतराजले भेटीला, लखाबाई उतराजले भेटीला.
ओ बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आले भेटीला, लखाबाई पोतराज आले भेटीला. हो तर पुन्हा वेला मी घालितो या साज, हातात चंग पायवानी वाज. हो तर पुन्हा वेला मी घालितो या साज, हातात चंग पायवानी वाज. आवरण लेतो नाव तुझं घेतो, आवरण लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या गोटाला, हो सदा पाण्याच्या गोटाला. लखाबाई पोतराज आले भेटीला, लखाबाई पोतराज आले भेटीला. हो नवसा जग तुझं आहे मी बाळ, जगात असू दिल झाला या खेळ. हो नवसा जग तुझं आहे मी बाळ, जगात असू दिल झाला या खेळ. तुझ तरणारी दुःख हरणारी, तुझ तरणारी दुःख हरणारी, रक्तबीज तुझं फाडिला, हो रक्तबीज तुझं फाडिला. लखाबाई पोतराज आले भेटीला, लखाबाई पोतराज आले भेटीला. हो कशी गाई तुझी लीला ही न्यारी, मदन मागतो आम्ही दारोदारी. हो कशी गाई तुझी लीला ही न्यारी, मदन मागतो आम्ही दारोदारी. सांभाळ बाजू चंदन राजू, सांभाळ बाजू चंदन राजू, भक्तीचा प्रसाद वाटीला, हो भक्तीचा प्रसाद वाटीला. लखबाई पोतराज आले भेटीला, लखबाई पोतराज आले भेटीला. ओ बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आले भेटीला, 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 लखाबाई पोतराज आले भेटीला.